T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
कोल्हापूरमध्ये संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमामध्ये तथाकथित लेखक ज्ञानेश महाराव यांनी हिंदू धर्मियांच्या भावना दुखावणाऱ्या केलेल्या विधानाचा श्री प्रभू रामचंद्र यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल तसेच उबाठा गटाचे श्री संजय राऊत यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष श्री बावनकुळे यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल हांडेवाडी चौक हांडेवाडी या ठिकाणी शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निषेध आंदोलन करण्यात आले. तथाकथित लेखक ज्ञानेश महाराव यांनी हिंदू धर्मियांच्या भावना दुखावणाऱ्या केलेल्या विधानाचा निषेध करण्यात आलाय. यावेळी बोलताना जालिंदर कामठे यांनी जगाला हेवा वाटेल असे प्रभू रामचंद्रांचं भव्य दिव्य मंदिर श्री क्षेत्र अयोध्या येथे उभारलंय. प्रभू श्री रामचंद्र तसेच स्वामी समर्थ यांच्याविषयी हिंदू बांधवांच्या मनात अफाट श्रद्धा आहे. असं असताना जाणीवपूर्वक या दोन दैवतांविषयी बोलून समाजात असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. आपल्या स्वार्थासाठी आणि राजकारणासाठी हिंदू धर्मियांच्या भावना आणि हिंदू धर्माच्या व्रतवैकल्याचा वापर करू नये असा इशारा दिलाय. आंदोलनाप्रसंगी श्री अशोक भाऊ टेकवडे माजी आमदार, श्री बाबाराजे जाधवराव, श्री संदीप हरपळे अध्यक्ष मध्य हवेली, श्रीमती स्नेहल दगडे शासनयुक्त सदस्य, श्री राजेंद्र भिंताडे शासनयुक्त सदस्य, श्रीमती तेजस्विनी गोळे वैद्यकीय आघाडी महिला उपाध्यक्ष, श्री धनंजय कामटे, श्री सचिन हांडे, श्री सूरज बिरे, श्री संदीप परदेशी, श्री अमोल अवताडे, श्री सागर खुटवड, श्री सचिन जोशी, सरपंच शरद झेंडे, पांडुरंग रोडे उपस्थित होते. हवेली तालुक्यातील बहुसंख्य हिंदू समाज आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. आंदोलनाचं आयोजन श्री संदीप शंकर झांबरे अध्यक्ष पंचायत राज आणि ग्रामविकास मध्य हवेली यांनी केले होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.